नमस्कार, आपण पाहतोय Maharashtra Satta आणि महाराष्ट्र सत्ताच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. आपण आहेत गातेगावमध्ये. लोक आणि लातूर तालुक्यापासून असलेलं हे जवळच गातेगाव मंडळ आहे आणि गातेगाव मंडळात आपण आलेलो आहे. हे प्रॉपर गातेगाव गाव. आता की शेतकरी आपल्यासोबत आहे, शेतकरी काय म्हणते, काय सांगाल तुमच्या सोयाबीनचं नुकसान एवढं झालंय, काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
आता काय मागणी मागायला काही उरलंच नाही इथं, काही शेतातच काही राहिले नाही तर मागायचे काय? झालेला खर्च सुद्धा तुटपुंजी सुद्धा काही मी निघणार नाही याच्यातून. दोन शेंगा झाडाला उरल्यात. पेरणीपासून फवारणी, कोळपणी ह्याचा अतोनात खर्च झालेला आहे. शेतकऱ्याला सध्या काहीच उरलंच नाही. काही निसर्गानं आलेला हाताशी तोंडाशी आलेला घास या चार दिवसात हिसकावून नेला. अतिमुसळधार पाऊस झाला लातूर जिल्ह्यातही आणि दोन्ही तलावाच्या खाली जमीन आहे. सगळे वडे, नदी, नाले दुथडी भरून वाहिलेत. ही चार दिवसापूर्वी झालेलं आहे. आता सध्या ही स्थिती आहे. चार दिवसापूर्वी इथं डोसकी इतकं पाणी होतं. आम्ही येऊ सुद्धा शकलो नाही इथं बघायला. आमची यायची सुद्धा धाडस नव्हतं. संध्याकाळी दोन वाजता अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीत एवढं अतोनात नुकसान झाले शेतकऱ्याचं की सांगाय उरलेलं सीमा सुद्धा राहिली नाही. दोन दोन शेंगा राहिल्यात. आता दीपावली आली आहे तोंडावरच. पुढील रबीची पेरणी आहे. खरीपाला तर सारं नुकसान झाले, खिशातून सगळं गेलंय, आता काही उरलं नाही सध्या. आता पुढील सगळं शासनाला अशी कळकळीची विनंती आहे, किमान झालेला तरी खर्च मिळावा, तरी दुसरं आम्ही रबीला काहीतरी पेरू शकू. हरभरा, ज्वारी, गहू ही आम्ही पेरलं तरी सगळे खाणार आहेत. आम्ही नाही पेरले असतं तुम्ही कुणीच खाणार नाही. आम्हाला नुसतं शेतकरी राजा म्हणतात. ती फक्त म्हणच झाले शेतकरी राजा. शेतात गेलं तर काय नाही, शेतकरी राजा ना विजा. आम्ही काय करणार ह्याच्या पुढे?
मग सरकारने किती तुम्हाला अनुदान द्यावं असं वाटतं तुम्हाला?
एकरी पंचवीस हजार तीस हजार तरी मिळायलाच पाहिजे ना. आता ही काढायला सुद्धा पुरत नाही ना. ही काय याच्यात काढायलाच राहिलं नाही काही, तर काढायचं काय? आणि या चिखलात येतोय कोण? मजुरी येतोय का? मजुरी आठशे रुपये हजेरी मागतोय. ती येतो सकाळी अकराला आणि जातो पाचला. आम्ही रात दिवस राबून आम्हाला काय मिळायला? रोजचे शंभर पन्नास सुद्धा मिळणार नाही. ती तीन महिने होऊन गेले पेरून. सतरा जूनची पेरणी आहेत आमच्या इकडे.
म्हणजे अं, हे गेलेलं सोयाबीन तरी रानाच्या बाहेर काढण्यासाठी तुम्हाला हा खर्च लागणार आहे.
हो,
तर सरकारने तुम्हाला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हे आमची कळकळीची विनंती आहे सरकारला की नुसतं शेतकरी राजा म्हणू नका, शेतकऱ्याला बघा काहीतरी.
सोयाबीन दाखवा तुमचं कसं सोयाबीनला बघू काय म्हणजे सोयाबीन आपण बघू शकता.
सोयाबीनला काहीच राहिलेलं नाही, पूर्ण पाण्यात नासून गेलेला आहे सा- सोयाबीन. काही नाही, शेंड्याला उगं दोन शेंगा राहिल्यात, ही काढायला सध्या पुरत नाही. ता हे अशी आर अवस्था झालेली आहे सध्या. तर ह्याच्यामधून आम्हाला काही सध्या निघणार नाही आणि ह्या पाण्यात तर रोजी रोजगार पण येणार नाहीत. आता हे काढायला खर्च जास्त होणार आणि उत्पन्न कमी निघणार.
आता हे तुम्हाला जमीन अं, म्हणजे अं, ह्या जमिनीमधलं सोयाबीन काढून घेण्यासाठी किती खर्च येईल साधारणतः तुम्हाला?
कमीत कमी आम्हाला ते एकरी पाच हजार रुपये तरी खर्च येईल ह्या असलं सध्या बाहेर काढून टाकायला.
तर मग
तरी शासनाने काहीतरी मदत करावी.
ही मदत लवकर झाली तर तुमची पुढली पेरणी
पुढल्या पेरणीला आमचा काही का होईना उत्पन्न निघल, त्यात काय तर आमचं लेकरं बाळं शाळा शिकतील, त्यांचे काय शिक्षणाचा खर्च आहे, पुन्हा पोटा पाण्याचा आहे आमचं पण, त्याच्यापायी शासनाने लवकरात लवकर मदत करावी ही नम्र विनंती आहे शासनाला हात जोडून.
आहेत की सध्या यांचं पिकाचं नुकसान किती झालंय. यांचं सोयाबीन सध्या आता त्यांच्या सोयाबीनमध्ये तुम्हाला पाणी दाखवतो किती पाणी आहे ते तुम्ही पाहू शकता.
माणसाला पोहत येते, पोहण्यापुरतं पाणी होत,
हे पाणी आहे आणि तुम्ही पाणी बघितलेलं आहे की सध्या पाणी किती आहे शेतामध्ये. यांचा सगळं इथलं सोयाबीन गेलेलं आहे, सगळं पाण्यात सोयाबीन गेलंय.
त्याखाली जमीन आहे, तलाव आहेत वरून.
आपण बघू शकतोय शेतकरी आता सध्या हातबल झालेला आहे आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या हाताशी काहीही लागलेलं नाही आहे सध्या. एवढं या सगळं शेतातलं शेतातलं सोयाबीन गेलेलं आहे ते आपण बघू शकतोय. आणि शेत शेतकरी स्वतः ती सोयाबीन उपटून दाखवत आहेत आपल्याला आणि शेतकऱ्यांना आपल्याला सोयाबीन सुद्धा बघ बघा त्या सोया सोयाबीनला काही सुद्धा नाही आहे, एक शेंग सुद्धा रा- दिसत नाही आपल्याला. सगळा हातातोंडाशी आलेला घास हा अं, कुठंतरी या निसर्गानं अं, काढून घेतल्यासारखा वाटतंय आणि ह्याला शासनाची मदत आता घेणं अं, ला मदत अं, देणं गरजेचे आहे. सध्या शेतकरी आता निसर्गाची सर निसर्ग निसर्गाने केलेल्या नुकसानीकडे तर सध्या पाहतोच आहे, पण शेतकरी आता सध्या बघतोय ती सरकारच्या हाताकडे आणि सरकार याकडे कसं लक्ष देणार, कृषी मंत्री कसे देणार म- या- याकडे लक्ष आणि या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसे पाहणार. शेतकरी सध्या मागणी मागतात की इथं सरसगट सगळ्याला नुकसान भरपाई मिळावी हीच त्यांची मागणी आहे. आणि आता सध्या जी आपण बघतोय की त्यांच्या शेतात जी सोयाबीन आहे ती सोयाबीन सोयाबीन बाहेर काढण्यासाठी सुद्धा त्यांचा खर्च मध्ये निघत नाही, म्हणून त्यांनी ती सोयाबीनचा खर्च तर बाहेर निघा बाहेर काढण्यात ये- येण्यासाठी पुढचंही पीक घेण्यासाठी त्यांना खर्च लागणार आहे. सध्या सोयाबीनला जर त्यांना आता खर्च केला आहे पेरणीसाठी ते जवळपास पंचवीस हजार रुपये त्यांचा खर्च झाला आहे आणि ते ज- पंचवीस हजार रुपये तरी कमीत कमी त्यांच्या खात्यावरती यावे, जेणेकरून पुढचं पीक घेता येईल.